हां, नमस्कार. मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण नेहमी चिंतन करत असतो आणि या चिंतनामध्ये आतापर्यंत आपण विषय वापरलेले आहेत मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान. तर चला आता आपण आजचं चिंतन करूया. चिंतन राहील प्रेरणा या शब्दावरती. प्रेरणा या शब्दावरती चिंतन करत असताना सांगावंसं वाटतं, म्हणजेच मोटिवेशन. प्रेरणामुळं <clears throat> आपल्याला स्फूर्ती निर्माण होतं, उत्तेजन मिळतं, एक प्रेरणाशक्ती प्राप्त होतं. प्रवृत्त करण्याचे म्हणजे त्या प्रेरणामुळे कुणाला आपण त्यामध्ये प्रवृत्त करू शकतो. तर ही जी काही प्रेरक शक्ती आहे आपल्याला जी मिळते, ती प्रेरक शक्ती आपल्या कृतींना दिशा देत असते. आपण जे काही कृती करतो ते करत असताना त्याला आपल्याला ती दिशा मिळत असते आणि कृतींना दिशा मिळाली की आपण त्या प्रेरणेमुळं बरेचसे चांगले कामं आपल्या हातून घडत असतात. तर हे चांगले कामं घडत असताना त्यामध्ये प्रेरणा दोन प्रकारची असतात. एक असते अंतर्प्रेरणा आणि दुसरी असते बाह्य प्रेरणा. तर अंतर्प्रेरणा असते ते अंतर्प्रेरणा ते आपल्या आवडीनिवडीप्रमाणे तयार होते आणि अंतर्प्रेरणा आंतरिक एक समाधान आपल्याला प्राप्त होते अंतर्प्रेरणेमुळे. आणि आपण बाह्यप्रेरणाचं केलं तर कुणीतरी आपलं कौतुक करतो आणि कौतुक केलं की कधी आपल्याला त्या कौतुकामुळे कधी कुठे पुरस्कार मिळतो, कुठे आपलं नाव चांगल्या ठिकाणी घेतल्या जातं. त्यामुळं काय होतं की त्या प्रेरणेमुळं आपण एखादे म्हणजे आपल्या आवडीनिवडीच्या गोष्टी ज्या करणं आहे, चांगले कार्य करणं, ते आपण त्यामध्ये जास्त सहभाग घेतो आणि त्याप्रमाणे आपण त्या प्रेरणेमुळं एक पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. त्या प्रेरणा ही महत्त्वाची का आहे हेच आहे, कारण की प्रेरणेमुळे समजा प्रेरणा कोणाकडनं आपल्याला मिळाली तर प्रेरणेमुळे आपलं मानसिक आरोग्य सुधारतं आणि सामाजिक जे संबंध आहे ते आपले सामाजिक संबंध प्रेरणेमुळे वाढत राहतात आणि आपली कार्यक्षमता वाढते. <clears throat> म्हणजे मानसिक आरोग्य सुधारते, सामाजिक संबंध वाढतात आणि आपली कार्यक्षमता वाढते. तशा ह्या तिन्ही गोष्टी ह्या प्रेरणेमुळे आपल्याला प्राप्त होत असतात. तर प्रेरणा हे कधी कोणी जर कोणाला प्रेरणा दिली तर त्या प्रेरणेमुळे बरेचसे काही चांगले कार्य करत असतात. तर प्रेरणा देणाऱ्या का आपण चार ओळी जर विचार जर केल्या तर <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांच्या जे कार्य जर आपण आठवले तर त्यांची प्रेरणा जर घेतली तर आपल्याला पुष्कळशा गोष्टी आपल्याला म्हणजे अशा वाटते की आपणही त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. म्हणून जसे म्हणतात ना, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. म्हणजे त्या शिवाजी महाराजांनी जे काही कार्य केलं त्या प्रेरणा घेऊन जर आपण कार्य करायला लागलो तर आपल्यालाही वाटतं की त्या कार्य करावं. म्हणून ह्या थोर लोकांचे कार्य एक प्रेरणादायक असतं आणि त्या प्रेरणा घेऊन आपण काम केलं तर आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी <clears throat> प्रेरणा देऊन त्यावेळेस म्हटलेलं होतं, जेव्हा युद्ध सुरू होतं चीनसोबत, पाकिस्तानसोबत, तेव्हा एक प्रेरणादायक शब्द त्यांनी वापरलेले होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय वापरले होते? झाड जडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगी सेना. झाड जडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगी सेना, पत्थर सारे बम बनेंगे, नाव लगेंगी किनारे. म्हणजे हे एक प्रेरणादायक स्फूर्तिगीत त्यांनी भजन सादर केलेलं होतं. अशा प्रेरणा देणाऱ्या अनेक गोष्टी असतात. म्हणून तुम्हा आम्हाला कधी आपण आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये अनेक संकटं प्राप्त जर झाली आणि त्या संकटातून जर पुढं जायचं असेल आणि प्रेरणादायक गोष्टी आपल्या हातून घडत असेल, कुणी प्रेरणा देत असेल, तर त्यावेळेस आपण त्या संकटावरती मात करू शकतो. म्हणून कधी कधी प्रेरणादायक का चार म्हणजे असे वाक्य असतात, चार ओळी असतात किंवा कुठे काही लिखाण केलं असतं, ते आपण आवर्जून वाचलं पाहिजे. म्हणून प्रेरणेवरती म्हटलेलं आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी तुम्ही फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. अशा ह्या प्रेरणादायक ओळी आपल्याला पुढे जाण्यासाठी एक ऊर्जा देण्याचं काम करतात. तर चला, अशा प्रकारे या प्रेरणेवरती आपण एक चिंतन केलं. म्हणून ह्या चिंतन असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण चिंतन केलं. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. हे सूर्योदय झालेला आहे, सकाळची वेळ आहे. अशा वेळेस हा सुंदर निसर्गरम्य वातावरणातला सूर्योदय आहे आणि हे निसर्गरम्य वातावरणातल्या ह्या टेकड्या आहेत आणि यामध्ये हे पाण्याने अथांग पाणी असलेला हा मोठा जलाशय आहे. तशा याच्यामध्ये आणि दूरवर लक्ष केले तर देऊळ आहे, सातपुडा पर्वताची रांग असल्यासारखं आहे. आणि याप्रमाणे आपण असं एक चिंतन घेऊन येतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.